काय करता? तर टनेल बनवून झालेला आहे. आम्ही यांना आता इथं पुरतो, त्यांची माती करतो. चला रडा. अरे हे तर काय बनवत आहेत तेच मला समजत नाही. गुड मॉर्निंग गाईज, तर कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करतो मी तुमच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे 7 वाजून गेलेले आहेत आणि मी जस्ट उठलेलो आहे. आमची पिंकू बघा, पिंकू काय आहे. आणि आता मी चहा घेत आहे, या चहा प्यायला. तर आज आमच्याकडे आहे स्पेशल तांदळाची भाकरी आणि गरगाट म्हणजेच आळूचं फतफद. पावसाळ्यात पहिल्यांदाच आमच्याकडे बनलं आहे. तर आता मी आलेलो आहे मोतीला राऊंड मारायला घेऊन. या चला, काय इथं खाली खजाना आहे. ए शी, उठ घाणेरड्या बोलतेस, चल परत. आणि तिकडे ती पोरं काहीतरी खेळतायत, मी सुद्धा जातो तिकडे आता. हे काय करता हो?
आम्ही डोंगर बनवतो.
डोंगर. यांना बघून आमच्या लहानपणीचे दिवस आठवले. आम्ही पण असेच खेळायचो. पाणी पाहिजे होतं रे इथं भावता जरी या बघ.
हा.
काय करायची?
घसरगुंडी, घसरगुंडी.
डॅम रस्ता बनवा ना जायचा. रस्ता मी बोगदा बनवतो.
रस्ता बनवतो. काय?
तुम्ही असं तुम्ही रस्ता बनवा, मी इथं बोगदा बनवतो.
हा हा हा.
हा काय
जमा करू नका. कर कर कर.
तुम्हाला परत सुट्टी असेल ना?
काय करताय? आम्ही आता रस्ता बनवतो. रस्ता? हा, इथून नाही.
बघ मी बघ माझं झालं पण टनल झाला. तर मी हा बनवलाय टनल आणि हा रस्ता अर्धा रस्ता केलाय. थांब ना, इथं असं चढून नको, पकड पूर्वा, व्हिडिओ चालू आहे. इथं पण खोदतो, पाय काढ लाडू. दोन असं वाटाय पाहिजे ना, दोन इंचामध्ये दरी बनवतोय. थांब थांब, बघ झाला ना रस्ता. टनल बनवून झालेला आहे आणि हा रोड टनलचा. आणि आपले मिस्त्री लोक पुढे काम करतायत. आता मी त्या बाजूला अजून एक टनल करतो, म्हणजे हा त्याला मॅच होईल है ना.
तर आमचा टनल झालेला आहे आणि या इकडे रस्ता, इथे एंड आणि या बाजूला आहे टनलचा दुसरा पॉईंट. हा इथून हा रस्ता येऊन त्या पुलावर हा बनवलेला आहे आम्ही पूल. पूल आणि टनल आणि कारागीर आहेत हे <laughs> आणि मी. वत पाणी वत, बघू पाणी येतंय काय लवकर. हा बघू दे. अरे दोन दोन कसं काय मेलं?
माहिती नाही. इथे पडलेले मिळाले.
अरे यार बिचार, आता काय करायचा?
आपण याला गाडून टाकू.
हा चला, याची माती करू.
माती करूया.
<laughs> माती. काठी कुठं आहे?
काठी तिकडे आहे ना.
कुठं करायचा? इथं इथं
इथे करू.
हा चल.
बघा.
तर बिचारे मेलेत आणि आम्ही आता यांची माती करतो. खोदा, काठी घेते, खोदा.
बिचारे मेले.
तर आम्ही यांना आता इथं पुरतो, यांची माती करतो. <laughs> चला रडा. एक एक मूठ हे घ्या माती. माती नाही, रेती. चला टाका. चला बस झाला, बस झाला. RIP. चला, झालेली आहे यांची माती. RIP, RIP. हे आहे टनल नंबर 1 आणि इकडून हा रस्ता, इकडे एंड. हा टनल नंबर 2, म्हणजे तिकडनं स्टार्ट आहे, हा एंड पॉईंट आहे. आणि इकडनं असं आलो की या पुलावर ना गाडी क्रॉस. ओके. तर या पोरांचा प्लॅनिंग बनला आता नवीन <laughs> घर बनवायचा, म्हणून सामान गोळा करतायत. बघू कसा बनवतायत घर. माझी मदत लागली तर सांगा.
हा, नक्कीच.
आम्ही लहानपणी पण खूप एन्जॉय केला आणि मी तर लहानपणी मातीतच जास्त खेळत असायचो आणि मला माझी आई खूप मारायची त्याच्यामुळे. रोज जास्त कुठं हात नको टाकूस.
का जरा इथे.
बोल.
हा, ही पडली जरा इथे.
चुका आहेत हा? चुका आहेत, चला.
हा.
चुका आतल्या बाजूला टाका.
मी चुका बाहेरच्या बाजूला टाकतो.
या बघ चुक्या, हे घे नीट कर, चुक्या आहे बा.
चुका आतल्या आतल्या बाजूला टाक.
हा, आता आम्ही बनवत आहोत घर.
हे तर काय बनवतायत तेच मला समजत नाही. बोलतायत की आम्ही घर बनवतो, एकदा बोलतायत आम्ही डॅम बनवतो. <laughs> नक्की अरे नक्की आहे काय, आहे काय हा?
आमच्या गावाचा हा?
आमच्या गावाचा नकाशा,
गावाचा नकाशा तुम्ही कधी पाहिला नसशील.
एवढा
आम्ही
काय पण.
चौकोनी नकाशा.
बघा बघा, तुम्ही कधी पाहिलं नसशील म्हणून आम्ही आता करतोय तुमच्यासाठी.
तर गाईज मी खूप एन्जॉय केला आहे लहान मुलांसोबत. आणि खरंच म्हणतात ना, लहानपण देगा देवा. लहानपणीचे दिवस परत आयुष्यात येऊ शकत नाहीत. लहानपणीची मजा जी लहानपणीच असते खरंच. तर ही व्हिडिओ बघून लोक नक्कीच मला हसणार आहेत, कारण मी लहान मुलांसोबत खेळतोय त्याच्यामुळं, है ना.
हा.
हे आमचं गाव आणि समोर जे ही पर्वतरांग आहे तो ताम्हिणी घाट आहे. तुम्हाला कसं वाटलं माझ्यासोबत खेळून?
मस्त.
मस्त.
हा.
तुम्हाला मस्तच वाटेल, पण मला लोक हसतील त्याचा काय.
आता आम्हाला काय
लहान
अरे असू दे,
झालं,
पोरांमध्ये खेळतोय.
लहानपणी
लहानपणीची गोष्ट लहानपणीच राहते. आता काय,
हो का? अजून
आता खेळून किती छान वाटलं असेल सर्वांना.
हा
तर चला आम्ही आता निघालोय घरी जायला, कारण पाऊस पण येतोय आणि संध्याकाळ पण येते आणि लहान पोरांची रिस्क नको, काय चावला बिवला जाणार.
बाय.
चला आणलेस ना
नाही.
तर घाबर. इकडे आमचं गाव. तर इथे आम्ही धुवत आहोत पाय.
व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बघा, शेअर आणि सबस्क्राईब व्हायला पाहिजे. बघा तुमच्यासाठी एवढा आता हे केलाय. आता बाय बाय बाय
बाय.
बाय, मी पण जातोय घरी.
बाय.
Bye bye.
खूप मजा येते जामच आम्हाला इथे.
मला काका बरोबर लय म्हणजे लय खूप म्हणजे खूप मजा आली.
लय मजा, खूप मजा येते. आता आम्ही बनवले, लय मजा आली.
आता आम्ही हे सर्व बनवले तर लय मजा आली काकासोबत.
आणि हा एवढा बनवायला तरी जामच मजा येते. ते परत ब्रिज.